सो गाईज, आलोय आपण आता <laughs> आजची पहिली तिसरी ट्रिप. आणि मित्रांनो, क्लायमेट बघा, कंप्लीट झाली आजची तिसरी ट्रिप. आणि आलोय आपण आता रबाळे महापे MIDCला. जस्ट क्लायंटला ड्रॉप केला, आता चाललो घणसोलीला. पहिलीच मी घणसोलीची जी बुकिंग वाजत होती ती उचलली नसती तर आज चांगली अर्निंग झाली नसती असं वाटतंय मित्रांनो. मस्त चांगली अर्निंग चालू आहे, बरोबर टाईमच्या हिशोबानेच माझं काम चालू आहे. आता आता चाललोय घणसोलीला. घणसोलीवरनं आपल्याला एक तर साऊथ बॉम्बे किंवा अंधेरी साईडला जायचं आहे आणि तिकडनं परत बघू साऊथ बॉम्बे किंवा नवी मुंबई यायचं आणि परत जायचं, असा विचार चालू आहे. सो let see, बघूया कुठली बुकिंग भेटते आता तर. सो चला चाललोय. आणि मित्रांनो, क्लायमेट आहे ना असं दमट झालंय ना आज. बघा वडा पाव, वाव, खावा अजून, खावा खावा खावा, वडा खावा मस्तपैकी. काय करणार यार, पोटा पाण्यासाठी खावं पण लागतं लोकांना. ज्यांचं परिस्थिती नाही, म्हणजे ज्यांना पैसे वाचवायचेच आहेत ते पोट म्हणजे काय बोलू तुम्हाला आता, मला शब्द समजत नाही. पण मला हे सांगायचं आहे की ज्यांच्याकडे पैशाची आवक आहे त्यांनाच माहिती आहे की काय असतं काय नाही. टायमाला पाणी पिऊन पण झोपावं लागतं, असे पण बरेच लोक आहेत. आणि ज्यांच्याकडे असतं त्यांच्याकडे इतकं असतं की ते नास धूस करण्यात व्यस्त असतात. सो जाऊ दे, आपला तो विषय नाही. चला निघालोय आता, पोचलो घणसोली महापे यार. अजूनही आपल्याला ब्रिज क्रॉस करायचे आहेत, 2 ब्रिज क्रॉस करायचे आहेत आणि मग जायचं आहे आपल्याला घणसोली. कारण आज तर काय इकडनं वाजणार नाही, हा कॉर्पोरेट आहे पूर्ण. तरी पण ऑनलाईन करून ठेवलंय, आपलं नशीब असेल तर वाजेल, नशीब नसेल तर नाही वाजणार. अजून काय, नशिबाच्या पुढे आणि वेळेच्या आधी कधी काय भेटत नाही मित्रांनो. आपलं काम फक्त एवढंच आहे की निस्वार्थपणे, फक्त नाही निस्वार्थपणे असं नाही म्हणता येणार, फक्त मेहनत करत राहावं बस, बाकी काही नाही. आणि आता चाललोय ह्याला. आज आहे ना थोडंसं आळस यायला लागलं मला, काय माहिती काय, सकाळी लवकर उठलो होतो म्हणून की काय, पण आज आहे ना बऱ्यापैकी मी चेंजेस केला माझ्या रुटीनमध्ये. मी काय काय केलंय, काय काय करतो हे तुम्हाला सांगेनच इथून पुढे. फक्त मी थोडंसं त्याच्यामध्ये ॲडजस्ट झालो ना की मग सांगेन काय, नाहीतर मी ॲडजस्ट झालो एक दिवस करीन, दुसऱ्या दिवशी नाही करणार, मग त्या गोष्टीला काय मतलब नसणार, म्हणून मी काय सांगताच सांगत नाहीये. सो चला पोहोचूयात घणसोलीमध्ये. आणि मेन काय आहे ना, ॲडजस्ट झालं म्हणजे स्वतःचे जे हॅबिट्स आहेत त्या कशा सुधारण्याने पण खूप साऱ्या गोष्टी आपल्या स्वतः चेंजेस काय असतं आपल्या लाईफमध्ये, आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये चेंजेस आणायचे असेल ना, तर पहिली सुरुवात आपल्यापासून होते. आपण आपल्या सर्व लाईफमध्ये जर चेंजेस करायचे, आपल्याबरोबर जर काही चांगलं घडवायचं आहे, तर आपण पण बऱ्याचशा गोष्टी चांगल्या केल्या पाहिजेत, तर या सगळ्या गोष्टी घडतात असं मला वाटतं. सो बरेच वर्ष झालं, बरेच महिने झालं मी ते फॉलो करतोय आणि मध्ये काही गॅप झाला होता, मध्ये फॉलो होत नव्हतं माझ्याकडनं, पण आता रिगरसली फॉलो करतोय मी ते. आणि आहेत बऱ्याचशा गोष्टी, सांगेन तुम्हाला इथनं पुढे काय काय करतोय काय नाही, काय काय बऱ्याच गोष्टी. हे तर फक्त कॅब बिझनेस आपला एक हे आहे, पण त्याच्या मागे पण खूप सारं काम चालू आहे माझं, जे फोनवरती वगैरे चालूच राहतं, बुकिंग्स वगैरे हे करणं, पण मी काय ते तुमच्यासमोर दाखवत नाही. सो चला जाऊ दे, आपल्या बरं होतं, आपल्याबरोबर दुसऱ्यांचं पण भलं होत आहे, हेच मला बरं वाटतं. कारण आपलं आज मार्केटची कंडिशन काय आहे, आपल्याला नाव मोठं करायचं आहे तर काय करायचं आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टीवरती चालू आहे काम सध्या. त्यामुळे आहेत बऱ्याचशा गोष्टी, बोलतो नंतर फुरसत मध्ये. आता पोहोचलोय घणसोलीला आणि सिग्नल भेटला पाहिजे फक्त हा माझा, जर सिग्नल भेटला तर बरं होईल, आणि नाही तर परत एक दीड हा सिग्नल असतो मोठा ॲक्च्युली, ती एवढा मिनटं थांबावं लागेल, एक दीड मिनटं आपल्याला. काय माहिती भेटतो की नाही, भेटला तर पाहिजे. आपल्याला राईट मारून उभं राहायचं आहे, लेफ्टला नाही जायचं, आपल्याला राईटला जायचं आहे. गेला संपा. कुठे काळबादेवी फणसवाडी नाही जाणार, फुकट नेला तिकडे नाही जाणार मला. मित्रांनो एवढं ट्रॅफिक आहे त्या एरियामध्ये, बेकारवाला बेकारवाला ट्रॅफिक आहे मित्रांनो. कचऱ्याच्याच गाडीच्या पुढे येऊन उभं राहायचं होतं आपल्याला पण. चला बघू कुठली ट्रिप पडते. आणि क्लायमेट तर एकदम दमट झालंय, दमट. चला बघूया कुठली ट्रिप पडते, काय पडते, कळवतो तुम्हाला. सो गाईज फायनली 2 का 3 ट्रिप कंप्लीट करून मी आलोय आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स म्हणजे CSMT ला, आणि जस्ट क्लायंटला ड्रॉप केलं मित्रांनो. ह्याच्या आधी जी ट्रिप बसवलेली आता सोडायची, त्यांनी दरवाजा खोलला आणि एवढा धाडकन दरवाजा आपटलाय बाहेर. आता काय माहिती काय झालंय, बघ जाऊन उतरावून बघावं लागेल काय झालंय का, कारण हवाच एवढी होती, त्यांची पण काय चुकी होती. दरवाजा जसा ओपन केला तसा ठप कंदीची जाऊन बाहेर बाईक होती त्याच्यावर जाऊन आदळलंय. आता बघूया काय झालंय काय नाही, <laughs> मला काय झालं नसेल काय माहिती, काय काय विचार करून काय होणार नाही, बघूया काय असेल काय नसेल बघूया. आणि मित्रांनो सिग्नल पडलाय, जाऊया आता हर्निमन सर्कलला. खूप दिवस झाले इकडे आलोय, भूक लागली मला आता, आणि मी हे नाही खाल्लं आज, डब्बा खाल्ला नाही टिफिन घेऊन येऊन पण, कारण टाईम काम स्लो होत होतं म्हणून, पण ऑब्विसली ऑलरेडी काम आपलं चांगलं झालं आहे, आता टेन्शन नाही. आता जायचं आहे सरळ एअरपोर्ट साईडला, नाही तर डायरेक्ट ट्रिप भेटली तरी घेऊन निघून जाऊ चांगल्या रेटची, असा विचार करतोय. सो आता ही सिग्नल कधी पडतोय काय माहिती. सो चला पहिला तर जाऊ हर्निमन सर्कलला आणि भेळ घेऊया. चला गाईज, आलोय आपण हर्निमन सर्कलला आणि भेळवाल्याकडे आलोय. भेळची ऑर्डर दिली, मस्त भेळ बनवतोय. खूप दिवसानंतर असा पाऊस आणि त्यात चटपटीत भेळ खायची मजाच वेगळी आहे. सो बघूया, घेऊन येतोय तो, ऑर्डर दिली आहे त्याला. गाडी पार्किंगला होती, मी काढायला लागली, त्याच्यामुळे चला पैसे रेडी ठेवतो ते. मस्त गाडी पार्किंग करायला जागा भेटली, डबललाच लागते पार्किंग. पार्किंगचे पैसेच नाही, तर पहिलं बघूया दरवाजाला काय लागलंय का नाही. नाही गाईज, नाही लागलंय. फायनली फायनली नाही लागलंय. चला ना, दरवाजा आदळतो आपटतो. नाही लागलंय गाईज, नाही लागलंय फायनली. चला आता गाडीत बसू. निकलेगा ना, निकल जाएगा. चला, पाऊस चालू आहे बाहेर. मस्त पैकी भेळ खाऊया मित्रांनो, भेळ घेतली आहे, भेळ खाऊया. चला. सो गाईज, आलोय आपण फायनली ठाण्याला आता आणि चाललोय कुठे तेच सांगतो. पहिलं तर जस्ट क्लायंटला ड्रॉप केलं. आपण होतो हर्निमन सर्कलला आणि तिकडनं बघा मित्रांनो, क्लायमेट बघा काय झालं, खतरनाक खतरनाक वाला क्लायमेट आहे भाईसाब. रुको, थांबा, आपल्याला जायचं आहे, रोड क्रॉस करायचा आहे. थांब रे बाळा, रोड आपल्याला क्रॉस करायचा आहे. आणि मला आज खूप पाणीपुरी खायची क्रेविंग झाली आणि त्यासाठी आपण चाललोय मुंबईतल्या बेस्ट पाणीपुरी, मला जसं ठाण्यातली बेस्ट पाणीपुरी म्हणू शकतो आपण, कारण ठाण्यामध्ये तशी पाणीपुरी कुठेच भेटत नाही, जी भेटते फक्त आणि फक्त कुठे तुम्हाला पण माहिती आहे, <laughs> प्रशांत कॉर्नरमध्ये. एक्झॅक्टली. आणि आपण आज प्रशांत कॉर्नरची पाणीपुरी ट्राय करणार आहोत मित्रांनो. वाईब्स बघा काय आहे त्या प्रशांत कॉर्नरला यार, खतरनाक वाटतं. साला शॉपमध्ये आलोय आपण काहीतरी खायला <laughs> असं आहे. आता गाडी लावायला जागा भेटली पाहिजे भाईसाब. गाडी लावायला पुढे जागा दिसली होती मला, पण काय आहे का नाही, कारण ही गाडी ना आतमध्ये दाबून लावायला लागेल आपल्याला. अशी उभी गाडी लावून चालणार नाही, आहे तर मग त्या साईडला गाडी लावून यावं लागेल. काय ठीक आहे, काय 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 गेट आहे का? हां, गेट आहे, गेट आहे ब्रो. हे काय इथे पण आहे, इथे आहे जागा, आपल्याला भेटली जागा भाईसा, फायनली जागा भेटली. हां, चला, जागा भेटली पार्किंगला. दोन चार दुकान पुढे आहे, पण ठीक आहे. वीणा वर्ल्डचं ऑफिस आहे बघा इथे. तुम्हाला दिसणार नाही कारण आपला कॅमेरा एवढा अजून खास नाही आहे, त्यामुळे. तर जाऊया, पहिला पाणीपुरी खाऊन येतो आणि मग सांगतो तुम्हाला टेस्ट कशी होती. सो गाईज, काय सांगू तुम्हाला काय झालंय यार, नवीन नवीन ट्रॅजेडी झाले आज आपल्यासोबत. सो गाईज, आलोय आपण आता घणसोलीला. घणसोली स्टेशनच्या बाहेर आहे मी आता आणि जस्ट आलोय CNG भरायला. CNG पूर्ण एम्प्टी झाला आहे आपला, पूर्ण म्हणजे पूर्ण, कारण पूर्ण पेट्रोल पण रिझर्ववर आहे आणि नेमकं कस्टमरला सोडलं आणि CNG संपला. मी म्हटलं मध्ये रस्त्यात जर संपला तर गेलं कामातनं. आणि मित्रांनो, खूप आज कंटाळा आला, कंटिन्यू गाडी चालवतोय आज. काय आज थांबायला पण नाही भेटलं, आज टाइमपास पण करायला नाही भेटलं. आज थोडंसं प्लॅनिंग केलं ते जरा फिसकटला, म्हणजे इन्कम चांगलंच झालं पण टाईम जरा जास्त लागून गेला आहे, कारण रेटिंग खूप पडली आपली आज उबरमध्ये. बाहेरनं ट्रिप घ्यायचं मित्रांनो हात लपडायला रेटिंग पडते बाहेरनं ट्रिप घेताना, त्यामुळे घेऊशी वाटत नाही. आणि चांगली बनवलेली 27-28पर्यंत गेले होतं, ते आलं परत 22पर्यंत, परत 18-19वर आली आपली रेटिंग, फालतूमध्ये गेले यार शी. सो चला, पहिला तर CNG भरूया इथे. आणि CNG आपल्या गाडीतला पूर्ण संपला आहे. नंबर येईल लगेच 5 मिनिटात भरून होईल, 5-10 मिनिटात. दोन दोन गाड्या घेतात वाटते इथं एका वेळेस. मी एकदा मागे पण एकदा भरलं होतं CNG इथे, दोन दोन गाड्या घेतात इथे. सो असं आहे आणि थांबलोय आता CNG भरायला. मित्रांनो, काय झालं, तिथे ठाण्याला जिथे मी कस्टमरला ड्रॉप केलं तिकडनं CNG पण 5 मिनिटावर होता, पण लाईट गेली होती, त्या कारणामुळे तिकडे CNG नाही भरता आला, म्हणून इकडे आलो आता भरायला. आणि आता इकडनं इन्कम तर चांगलंच झालं आपल्या एका टाकीमध्ये, खूप चांगलं काम झालं. आता बघू इकडनं कुठली ट्रिप पडते, काय पडते. इथनं डायरेक्ट आता घरीच जायचं आपल्याला, कुठली ट्रिप नाही, घरचीच ट्रिप घ्यायचे असं आहे. सो वाजलेत आता बरोबर 8, एक 8:15पर्यंत जरी झालं तरी बस होऊन जाईल. 15-20 मिनटं लागतील, 15 मिनटं तरी लागतील CNG भरायला. चला.